हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सत्वशील राजा हरिश्चंद्र महाराज की जय. जगलबस्ती भीमाशंकर भगवान की जय. भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये. कैसे दैवत प्रसन्न त्वरित, उगाराये निवांत शनशिवाया. सायास करीसी प्रपंच दिननिसी, हरिसी न भजसी कवन गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटले धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. महायोगपीठे तटे भीमनद्यां वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरङ्गम्. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदम्भोजतेजस्फुरति प्रदेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. तस्मै नकाराय नमः शिवाय. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविद्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरणं सर्वलोकैकनाथं. ज्यांचे केलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारून. आता मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्रवचनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग जगतवंदनीय कैवल्य संजीवन चक्रवर्ती अलंक कदम निवासी माऊली ज्ञानोबाराय यांच्या हरिपाठातील आहे. माऊलींनी हरिपाठ लिहिला. वारकरी तर दिवसभरात एकदा तरी हरिपाठ किंवा काकडा गात असतात आणि त्यांनाच वारकरी म्हणलं पाहिजे. आता सेवेला सुरुवात करण्याच्या अगोदर थोडासा परिहार द्यायचा तो असा. आता इथे माझं सरावाचं प्रवचन चालू आहे. सरावाचं प्रवचन आता आम्ही असंच सरावाचं प्रवचन करत आहात. आमचं आता सरावाचं प्रवचन चालू आहे, म्हणून आता माझ्याकडून काही चुकलं तर तुम्ही समजून घ्या. जशी ज्ञानोबारायांनी एका रेड्याच्या मस्तकावरती आटून मला वेद बोलवायला लावलेले, रेड्याला वेद बोलवायला लावलेले, तसे तुम्ही माझ्यावरती कृपा करा, मग मी तुमच्या पुढे वेडवाकडे प्रवचन करेल. आता मी असं समजतोय की तुम्ही माझ्यावरती कृपा केली. केली का नाही? केली ना? हो. बरं, आता मी माझ्या प्रवचनाकडे वळतो. वारकरी तर दिवसभरात हरिपाठ किंवा काकडा गात असतात आणि त्यांनाच वारकरी म्हणलं पाहिजे. माऊली ज्ञानोबाराय याच्याही पुढे जाऊन सांगतात सांगतात की ज्यांना हेही जमत नाही त्यांनी काय म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. मग त्यांच्या पदरात इतके पुण्य पडतील, इतके पुण्य पडतील की त्या पुण्यांचा हिशोबच लावता येणार नाही. पुण्याची गणना कोण करी. आता ज्या ईश्वरांनी, ज्या देवाने आपल्याला या मृत्यूलोकात जन्माला घातलं त्याची आपण भक्ती केली पाहिजे. केली पाहिजे की नाही? आता भक्ती करायची.